जाहिरात होर्डिंगचे मृत्यू तांडव, मुख्यमंत्र्यांचे राज्यभर कारवाईचे आदेश. घाटकोपर येथील घटनेनंतर मुख्यमंत्री शिंदेंचे राज्यातील सर्व होर्डिंग्सवर कारवाईचे आदेश नुकतेच पारित झाले. घाटकोपरबरोबरच राज्यातील जीवघेण्या होर्डिंगवर कारवाईला सुरुवात करण्याचे आदेश स्वतः मुख्यमंत्र्यांनी दिल्यामुळे राज्यातील सर्व जिल्हाधिकारी आणि मुख्याधिकारी ॲक्टिव्ह मोडवर आले आहेत. पुढील चोवीस तासात राज्यातील सर्वच अनधिकृत होर्डिंग्सवर कारवाईला सुरुवात होणार आहे. घाटकोपर येथील अनधिकृत जाहिरात होर्डिंग्स लावणाऱ्या एजन्सी मालकावर मृत्यूस कारणीभूत असल्याचेही गुन्हे दाखल झाले. तर जाहिरात होर्डिंग्स उभे करण्यासाठी मोठ्या झाडांवर विष प्रयोग करून झाडे तोडण्याचा कुटील डावही या निमित्ताने समोर आला. जाहिरात होर्डिंग कंपनी, लोकप्रतिनिधी, कार्यकर्ते आणि माफिया व्यावसायिक होर्डिंग्स कंपन्यांच्या संगनमतातून समोर आलेले जीवघेणे कंत्राट होय. घाटकोपर येथील घटनेत चौदा निष्पाप नागरिकांच्या मृत्यूनंतर तेरा नागरिक गंभीर आहेत. चाळीस बाय चाळीसच्या होर्डिंगला महानगरपालिकेची मान्यता आहे. रेल्वे प्रशासनाला हाताशी धरून एकशे पंचवीस बाय एकशे पंचवीसचे दोनशे पन्नास टनाचे जाहिरात होर्डिंग्स अनधिकृतरित्या उभे झाले. तेच होर्डिंग अंगावर पडले आणि निष्पाप सामान्य नागरिकांना आपले प्राण गमवावे लागले. या निमित्ताने भाडोत्री प्यादांवर कारवाई झाली. मृत्यू तांडव नंतरही चालक, मालक व मुख्य शिलेदार कारवाईपासून वंचितच आहे. संशयास्पद कारवाईवरून अशा अनधिकृत जाहिरात होर्डिंग्सला पाठबळ कोणाचं आहे, हा प्रश्न या निमित्ताने राज्यभर समोर येत आहे.